तुम्हाला आम्हाला सगळ्या पद्धतीने व्यवस्थित धर्म आणि जातीच्या नावानं घुमवण्याचं काम करताय. एका इकडे सांगायचं मुसलमानाचं नाव, दुसऱ्या इकडे सांगायचं हिंदूचं नाव. धर्माधर्मामध्ये आम्ही पाहतोय हे भांडण निर्माण करून आमच्या तरुण पोराच्या हाती धर्माचे झेंडे हाती देऊन आमच्या बापाचा खून करण्याचा प्रयत्न होत आहे. कश्मीर से कन्याकुमारी तक अगर कोई आतंक है, लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या, साडेतीन लाख एक गाव उद्ध्वस्त झालं. एका तालुक्याची संख्या नाही तेवढ्यापेक्षा जास्त आम्ही पाहतोय उद्ध्वस्त शेतकरी झालेला आहे. तरी आम्ही पेटून उठत नाही, याचं दुःख आहे. आज राजू शेट्टी साहेबांसारख्या माणसाला फिराची गरजच पडली नसते. तुम्ही जर शेतकरी म्हणून जर या मतदारसंघातला प्रत्येक माणूस उभा राहिला असता तर मी सांगतोय जातीपाती धर्माचे सगळे गणित बाजूला ठेवून एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून खासदार व्हायला वेळ लागत नाही. इथं शेतकऱ्याची संख्या आम्ही पाहतोय आठ लाख आहे. आठ लाख लोक शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी आहे. अरे जाती धर्माच्या भानगडीतून बाहेर जर निघून गेला आणि शेतकरी म्हणून मत जर मारला तर मी सांगतोय शेतकऱ्याचे चांगले दिवस यायला वेळ लागत नाही. पण आम्ही शेतकरी म्हणून मतच मारत नाही. आम्ही त्या शेतकऱ्यामध्ये जात पाहतोय, कोणी ओबीसी पाहतोय, कोणी मराठा पाहतोय, कोणी एससी पाहतोय, कोणी मुसलमान पाहतोय, कोणी हिंदू पाहतोय. आणि इथंच या शेतकऱ्याची चळवळ दफा होऊन जाते. भाऊ, लढता लढता आमचं आयुष्य आता शेवटच्या टप्प्यात यायला लागलाय. साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर. एकशे पंधरा वेळाने सोळा वेळा रक्तदान केलं. मी माझ्या मतदारसंघात, क्योंकि हम गुलामी दिल्ली और मुंबई वालों की नहीं करते, हम गुलामी आपकी करेंगे. आम्ही शेतकऱ्याची गुलामी करू, तुमच्या हरामखोरीची आम्ही गुलामी करणार नाही. आम्ही जानदार लढायला तयार आहोत, तुमच्यासाठी रक्त व्हायला तयार आहोत, तुमच्यासाठी मरायला तयार आहोत, पण तुम्ही आमच्यासाठी किती मजबूतीने उभं राहता ते महत्वाचं आहे. मित्र, लाख आंदोलनापेक्षा एक मत महत्वाचं आहे. शंभर आंदोलनाले एक मत भारी पडू शकतं. तुकडोजी महाराज असं म्हणायचे, लाकडाचा देव तेले अग्नीचं भेव, सोन्याचा देव तेले चोराचं भेव, राजकारणी देव तेले मताचं भेव. मित्र, तुम्ही आम्ही सगळे मिळून जर एकत्र व्हायला लागले, सगळे कुणबी असन, मराठा असन, तेली असन, माळी असन, धनगर असन, भोई असन, जे काही अठरा पगड जातीचे लोक शेतकरी म्हणून एकत्र व्हायला लागले तर हे पक्ष सगळे खाली झाल्याशिवाय राहत नाही. सगळे पक्ष खाली होते. पंचेचाळीस लाख कोटीच्या बजेटमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये तीन टक्के नऊ पॉईंट आमच्यावर खर्च होत होता शेतकऱ्यावर. किती? तीन पॉईंट नऊ टक्के. आता निवडणूक सुरू आहे आणि निवडणुकीच्या या बजेटमध्ये पंचेचाळीस लाख कोटीच्या बजेटमध्ये आमच्यावर खर्च एक टक्क्यानं कमी केला शेतकऱ्यावर. कोणी विचारत नाही. पशुधन विकास जो केंद्र सरकारची योजना ती पंधरा टक्क्यानं कमी केले. किसान सन्मान जे काही योजना आहे ते सहासष्ट हजार कोटीची होती, ते सहा हजार कोटीवर आणले. कोणते शेतकरी कापले लक्षात घ्या मित्र. आम्हाला सगळं फुग्यात ठेवण्याचं काम एकंदरीत होत आहे. तुमच्या आमच्या पोराच्या नावानं आम्ही पाहतोय वेगवेगळ्या प्रकारचा ते गेमिंग मध्ये जाहिरात करणारा भारतरत्न सचिन तेंडुलकर. कुठे चाललाय देश? तुमच्या आमच्या सगळे व्यापाराचे पोरं गिरं त्याच्यामध्ये आत्महत्या किमान साडेतीनशे वर आत्महत्या झाल्या महाराष्ट्रामध्ये. आम्ही त्याच्यावर बोलायला तयार नाही आहे कोणी. आम्ही सचिन तेंडुलकरच्या घरावर मोर्चा काढला. राजूजी शेट्टी साहेब आले, एकदा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
सन्माननीय राजू शेट्टी यांचे या ठिकाणी शुभागमन. स्वाभिमानी लढणं, स्वाभिमानी जगणं, स्वाभिमानी वागणं, स्वाभिमानी पक्षाचं स्वाभिमानी नेतृत्व, शेतकऱ्यांचा मान सन्मान अभिमान, शेतकऱ्यांचा स्वाभिमान. सन्माननीय राजू शेट्टी यांचं या ठिकाणी शुभागमन. एकच गट्टे, एकच गट्टे, एकच गट्टे, येऊन येणार कोण?
समोर वाट करून द्या, व्यासपीठाकडे जाऊ दे साहेब. सहकार्य करा, साहेबांच्या मागे करा, थांबा.
सन्माननीय राजू शेट्टी यांचं या ठिकाणी शुभागमन.
कार्यकर्त्यांचा करा, थांबा.
मनस्वी स्वागत, मनस्वी स्वागत, मनस्वी स्वागत.
कार्यकर्त्यांनी सहकार्य करा, थांबा. बच्चू भाऊंचं भाषण कंटिन्यू होणार, शांतता राखा.
एकदा बोल भारत माता की येणार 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 कोण?
जय राजू शेट्टी शिवाय हाय कोण?
धन्यवाद
एकच गट्टे.
मित्र. अतिशय चांगलं वातावरण. त्या पूर्ण मी जेव्हा फिरत आलो, दिवसभर फिरत होतोय, लोक लोकांना प्रश्न विचारत होते, जे दोन उमेदवार आहे त्याच्यावर एकही गुन्हा शेतकऱ्याच्या हितासाठी दाखल नाही. पण एक वक्त आम्ही पाहतोय मर्द मावळा राजूजी शेट्टी आहे, शेकडो गुन्हे ज्यांनी शेतकऱ्यासाठी दाखल करून घेतले आहे. मित्र, आता थोडं दोन पाच मिनिटं बोलतोय आणि संपवतोय. अपना भिडे. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये कोण सुखी झाला आणि कोण श्रीमंत झाला, व्यवस्था कोणाच्या बाजूने उभी राहिली. आता आता मी पाहतोय चौदा लाख कोटी रुपये ज्या तीन लोकांचे माफ झाले. थोडं पाच मिनिट शांत बसा. मी मगा सांगत होतो का बजेटमध्ये आमचा हिस्सा किती आहे, बजेट तुमच्यासाठी आहे का नाही आहे पाहण्याची गरज आहे. आणि मी काल पाहिलं एका दाण्याचे शंभर दाणे करणाऱ्या शेतकरी करतात.